नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेची निवडणूक जसजशी जवळ येत चालले तसतसं मावळ तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागलंय. इतर पक्षातील लोकसभेचे उमेदवार जरी जाहीर झाले नसले तरी उमेदवारांनी लोकसभेची छुप्या पद्धतीने तयारी करायला सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेसचं मात्र काहीशी गडबड होताना दिसते. राष्ट्रवादी काँग्रेसकडून पार्थ पवार यांचं नाव काही दिवसापूर्वी चर्चेत आलं होतं. या नावाला पक्षाकडून दुजेरा देखील मिळाला होता, परंतु अचानक शरद पवारांनी पार्थ पवार निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं. पार्थ पवार देखील मावळ तालुक्यात छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आपल्याला दिसत होते. पार्थ पवार पिंपरी चिंचवड, मावळ, उरण, कर्जत या भागात देखील दौरे करताना दिसत होते, परंतु शरद पवारांनी पार्थ पवार लढवणार नाहीत असं जाहीर केल्यानंतर पार्थ पवार अचानक मावळमधून गायब झालेत. पार्थ पवार गायब झाल्यानंतर मावळ तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मात्र प्रचंड नाराज झालेत. पार्थ पवारांचं नाव जेव्हा समोर आलं होतं तेव्हा या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश संचारला होता. पार्थ पवारांचं नाव आता मागे पडल्यामुळे या कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी नाराजी व्यक्त झाली आहे. त्याच नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांना साकडं घातलंय, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पार्थ पवार हेच उमेदवार असावेत म्हणून. पाहूयात या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया.
विठ्ठलराव कुडे या वडगाव नगरपंचायतचा नगरसेवक असून या वडगाव शहराचा राष्ट्र काँग्रेसचा अध्यक्ष आहे. वडगावातील या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांची चर्चा केली असताना या खासदारकीला मावळ लोकसभा मतदारसंघातून पार्थदादा पवार यांनाच उमेदवारी मिळावी अशी तळागाळातल्या कार्यकर्त्यांची सर्वांची इच्छा आहे. तर या आमच्या सगळ्यांची मागणीचा विचार करून पक्षाच्या राष्ट्र काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की पार्थदादा पवार यांना उमेदवारी देऊन एका मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी पार्थदादा.
वहिले माजी उपसरपंच वडगाव या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहे एका नवीन चेहऱ्याची, ती म्हणजे पार्थ पवार यांची. तर संपूर्ण मावळवासियांची व तमाम राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची या ठिकाणी मी साहेबांना विनंती करतो की आजच्या या मावळ लोकसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर पार्थ पवारांनाच उमेदवारी दिली गेली पाहिजे. युवकांमध्ये एक खूप मोठा असा उत्साह निर्माण झालेला आहे. पक्षाला जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ताकद तयार करायची असेल तर पार्थदादा यांना या ठिकाणी उमेदवारी देऊन पक्षाची ताकद वाढवण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन पार्थदादांचं काम खूप मोठ्या जोमाने करू.
मी प्रवीण विठ्ठल ढोरे, वडगाव ग्रामपंचायतचा माजी ग्रामपंचायत सदस्य आणि मावळ तालुका युवक काँग्रेसचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर गेल्या 25 वर्षापासून मावळ खऱ्या अर्थानं विकासापासून लांब राहिलेला आहे. खासदार बारणे असतील, आमदार बाळा भेगडे असतील, यांनी गेल्या अनेक वर्षापासून सत्तेचं या ठिकाणी लोकांना गाजर दाखवलं. काँग्रेस पक्षाचं जर पार्थदादा पवार यांना जर उमेदवारी मिळाली तर निश्चित त्यांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, अशी एक युवकांची चांगली एक मूठ तयार झालेली आहे. आणि या मुठीला खऱ्या अर्थाने सामोरे जाण्यासाठी त्या ठिकाणी नवा चेहरा म्हणून पार्थ पवार यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर एक नवीन जोश लोकांमध्ये, एक नवीन उमेद तयार होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
गणेश पंडितराव डोरे. आता येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये पार्थ अजितदादा पवार यानांच उमेदवारी मिळावी, कारण की गेले 25 वर्ष तालुक्यामध्ये गटतटाचं राजकारण असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असे भाजप झालं किंवा शिवसेना झालं ह्या नेत्या मंडळींपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिग्गज नेते मंडळी आहेत व ह्या यांच्या गटतटामुळे गेले 25 वर्ष ही सत्ता आपल्याला लाभलेली नाही व हे कुठंतरी संपलं पाहिजे. त्यासाठी माझी पवार साहेबांना एकच विनंती राहील की आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये पार्थ अजितदादा पवार यानांच उमेदवारी मिळावी.
चंद्रकांत ढोरे, मी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आहे. मावळ लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा आहे, परंतु काही अंतर्गत राष्ट्रवादीच्या गटबाजीमुळे कारणास्तव हा अपयनित अपयश आलेला आहे. परंतु पार्थ पवारच्या रूपाने जर नवीन एक नेतृत्व मावळला जर भेटलं तर 100% राष्ट्रवादी इथं आल्याशिवाय राहणार नाही.
तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Maharashtra live 1 यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.